नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषीसमृध्दी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हरभरा पिकामध्ये एकात्मिक कीड व्यवस्थापन याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, कृषीसमृध्दी या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपले जे हरभरा उत्पादक शेतकरी आहे यांच्यापर्यंत पाठवा. तर शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकामध्ये चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपल्याला घाटे अळी ही मोठी अडचण आहे, तर हिला वेळीच कंट्रोल करणं आपल्याला गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, ही जी घाटे अळी आहे ही जवळपास 181 पिकावर आपलं जीवनचक्र पूर्ण करत असते. घाटे अळीचा प्रादुर्भाव जवळपास नोव्हेंबर ते मार्च या महिन्यापर्यंत आपल्याला दिसून येतो आणि घाटे अळी मोठ्या प्रमाणात आपल्याला ज्यावेळेस वातावरणामध्ये आर्द्रतेचं प्रमाण 75% जास्त आणि तापमान कमी होते अशा वेळेस हे जे वातावरण आहे हे अळीच्या वाढीसाठी पोषक ठरते. घाटे अळी जवळपास आपलं 4 स्टेजमध्ये जीवनचक्र पूर्ण करत असते. अंड, अळी, कोश आणि पतंग या पद्धतीने तिचं जीवनचक्र पूर्ण होत असते. घाटे अळीमध्ये अळी ही जी स्टेज आहे ही सर्वात जास्त नुकसानकारक आहे. घाटे अळी क्रमशः मोठ्या अवस्थेमध्ये असेल त्यावेळेस फुलं, कळ्या आणि घाटे खात असते आणि बारीक अवस्थेमध्ये असेल तर त्यावेळेस पानामधला हरितद्रव्य खाऊन पानावर पांढरे चट्टे पडतात. एकात्मिक कीड व्यवस्थापन करणं खूप गरजेचं असते. एकात्मिक कीड व्यवस्थापन करण्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की ज्यावेळेस आपण हरभरा पेरणी करतो त्यामध्ये आपल्याला ज्वारी किंवा मका याचं बियाणं मिक्स करून पेरणं गरजेचं आहे, जेणेकरून पक्ष्यांना थांबण्यासाठी जागा तयार होईल. तसंच आपल्याला जर आपल्या शेतामध्ये पतंग दिसणं चालू झाले तर त्या ठिकाणी आपल्याला 5 ते 6 कामगंध सापळे ठेवून आपल्याला त्या पतंगाचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. अशा वेळेस आपण फुलधारणा चालू होण्याआधी निंबोळी अर्क पण फवारणी करू शकतो. त्यानंतर आर्थिक नुकसानाची पातळी पूर्ण केल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला काही कीटकनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. तर आर्थिक पातळी पूर्ण कशी केली हे पाहण्यासाठी आपल्याला 1 मीटर बाय 1 मीटरमध्ये आपल्याला 2 ते 3 आळ्या जर दिसून आल्या किंवा एका कामगंध सापळ्यामध्ये 7 ते 8 पतंग आपल्याला अटकलेले जर दिसतील तर आपण समजून चालायचं की आर्थिक नुकसानाची जी पातळी आहे ही अळीनं पूर्ण केलेली आहे आणि त्यावेळेस आपल्याला कीटकनाशकाची फवारणी करणं गरजेचं आहे. तर कीटकनाशकाच्या फवारणीमध्ये आपण की इमामेक्टिन बेन्झोएट म्हणजेच एम्पावर प्रति लिटर 1 ग्राम या पद्धतीने घेऊन फवारणी करायची आहे. त्यानंतर CTPR 1 ml प्रति लिटर या प्रमाणात याचा डोस आहे. त्यानंतर लॅम्बडा सायलोथ्रिन 5% म्हणजेच ड्रॅगन हे आपण 1 ml प्रति लिटर या पद्धतीने याला घेऊन आपण फवारणी करू शकतो. याच्यामध्ये इंडोक्सा कार्ब 0.5% प्रति लिटर या पद्धतीने आपण घेऊन याची फवारणी करू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, या पद्धतीने जर आपण घाटे अळीचं जर नियंत्रण केलं तर आपल्याला चांगले रिझल्ट येतील.